कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्तच असतान, मजेत असतान. या आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं दुपारच्या लाईव्हमध्ये आपल्या.
झालं का सांगू इकलं का ते?
नाही ऐकलं, नाही ऐकलं. मला काय माहित कुणाला ऐकायचं.
नाही का नाही इकलं? हे काय नाही धरलं,
चला लवकर लवकर या, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला.
काय नाही धरलं, इकलं का काय?
इका ना ते, इका ना ते, पैसे बिसे होते.
शिव नाही घेत चांगलं, इकू इथं
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. या लवकर सगळ्यांनी लाईव्हला. आपल्या दुपारच्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला लाईक डन करा.
हा एक पॅन्ट पीस होते घातलेले होते ते कोणत्या ड्रामात खराब झाले. दोन शर्ट पीस आहेत त्या
चला लवकर लवकर.
दुकानात
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला पटापट लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. खरं तर मी ह्या मोबाईल म्हणजे ह्या आय डीवरून लाईव्ह घेत नाही, म्हणलं चला बघू आपल्या लाईव्हला यूट्यूब फॅमिली येते का. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्तच आणि मजेत असताल. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या. चला लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हला. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. बाबू डराम को नहीं लगना चाहिए का, डराम फूटेगा तो मैं लेगी तेरे से, तेरी माँ वो डराम. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
काय मसाले कम गॅस कर.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचंच. हाय हाय हॅलो, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. तर तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना माझा लाईव्ह व्यवस्थित दिसतोय का नक्कीच कमेंट करून सांगा. हाय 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 सगळ्यांना, हॅलो हाय, सगळे कसे तुम्ही?
नाही तिकडे नाही जात आता.
लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक डन करा.
कोणी सोबत येणार चल ना रे. बरं, येतात हे गावचे.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हाय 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 हाय.
म्हणजे सखीला चल म्हणायले ना तू सखी.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे सगळ्यांचं.
चल तिला इकायला चल, मग तुला काय नाही देणार मी. चल.
लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी, लाईव्ह लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये. आपल्या दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? चहा पाणी झाली, जेवण झालं का सगळ्यांचं?
लगा सच में छू के आया सच में. सच में रे, तू झूठ लग रहा होगा, तू देखा ही नहीं.
हम लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच. लाईव्हला लाईक करा,
थांब थांब थांब.
लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. भाई मत बोलना, आप सब लोग मेरे भाई बहन हैं, आप सभी का स्वागत है भाइयों और बहनों. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या इकडं गरमी चालू झाली आहे का सांगा कमेंट करून. आमच्या इकडं तर खूप गरमी चालू झालेली आहे. तुमच्या इकडं गरमी चालू आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये.
हाय हॅलो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. या आपल्या लाईव्हमध्ये, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. साजनी माझ्या बाया भूकल्यान ग. माझं बघायला
काय आहे ना तुला?
आलते पंधरा सोळा जण, मग कमी झाले. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये यूट्यूब फॅमिली. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झाले का सांगा, कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चनाच येत आहे.
सव्वा अर्चनाची लागली ना. एरो.
लवकर सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. बसता का?
गरम झाला असेल ना तर लगेच आपोआप होते ते तसं.